दिनांक पंचवीस तारीख कालपासून मी इथं उ- उपोषणाला बसलो आहे. माझी कोणीही दखल घेत नाही, कोणी बी येत नाही. मी माझ्या जीवाचं काही जर झालं तर तहसीलदार साहेब जिम्मेदार राहतील. मी मारुती महादू आसवार, राहणार शिरला, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली येथून रहिवासी असून माझे देवस्थानची जमीन शिरला तांडा येथील गट क्रमांक एकोणीस, क्षेत्रफळ तीन हेक्टर एक आरमध्ये आहे. त्याच्यामध्ये गावकऱ्यांनी अतिक्रम व लमानी लोकांनी अतिक्रम केलेला आहे. मी तहसीलदार साहेबाला विनंती केली आणि अर्ज केला की हे अतिक्रम काढून टाका, तरी ते माझ्या काही दखल घेत नाहीत. ही माझी कळकळीची विनंती. मी त्याला बरेच वेळेस अं, निवेदन दिलं तर ते काही दखल घेतच नाहीत. असं मी लई वेळा गेल्या वर्षी एक एक वेळेस याच्या अगोदर एक उपोषण केलं, त्याने अशाच मला भूलथापा दिल्या.